Janshakti News, जनतेसाठी, जनतेसोबत. उद्या दिनांक एकोणीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी धान कलंजियम फाउंडेशन आणि ॲक्सिस बँक लिमिटेड यांचे समुदाय आर्थिक साक्षरता केंद्र दक्षिण सोलापूरच्या संयुक्त विद्यमाने धानच्या सीईओ श्रीमती उमराणी मॅडम आणि राज्य समन्वयक श्री नागराज सर यांच्या मार्गदर्शनाखाली आर्थिक साक्षरता आणि बँकेच्या सेवांविषयी माहिती देणारे पथनाट्य दक्षिण सोलापूर तालुक्यातील बोरामणी, वळसंग, लिंबी चिंचोळी, होडगी, हत्तूर या पाच गावात सादर होणार आहे. सदरील पथनाट्याच्या माध्यमातून आर्थिक नियोजन आणि अंदाजपत्र, बचत आणि गुंतवणूक, विमा, पंतप्रधान जीवन ज्योती विमा, पंतप्रधान सुरक्षा विमा तसेच अटल पेन्शन योजना, पीक विमा, जनावरांचा विमा, कर्ज आणि परतफेड, डिजिटल बँकिंग, ग्राहक संरक्षण आणि शिक्षण याविषयी माहिती दिली जाणार आहे. हे पथनाट्य जनशक्ती कला पथकाच्या माध्यमातून इलियास सिद्दीकी यांच्या मार्गदर्शनाखाली सादर होणार आहे. यासाठी रत्नाकर जाधव आणि कुमारी प्राजक्ता यांचे सहकार्य लाभले आहे. या पथनाट्यात हरिओम तरळे, तुषार अनसूद, महेश अनसूद, ऋषिकेश कांबळे, मयुरेश मगरुमखाने, विवेक लेंडवे, प्रांजल भिसे, वर्षा राठोड आदी कलाकार सहभागी होणार आहेत, अशी माहिती विभागीय समन्वयक वैभव दरबेश्वर यांनी दिली आहे. या पथनाट्याचा लाभ गावकरी लोकांनी घ्यावा असे आवाहन दक्षिण सोलापूरचे तालुका समन्वयक किशोर झेंडेकर आणि सोनाली बाडगंडी यांनी केले आहे.